जो पुण्याचा आहे ना,
तुला काय करायचं बाहेर?
पावणे आठ मध्ये थांब ना, इतक्या लवकर नको मागव.
असं करू अरे चिकन लावून घालते बाहेर.
हॅलो, सगळ्यांचं जेवण झालं का?
पाहुणे आलेत ग.
माझी यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे?
बरोबर
मी आता जेवले, जेवण करून झालं. तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? झालं असेल, झोप आली असेल तर गुड नाईट.
ए गीता, तू मोठा बोलला ना. काय झालं? बायकोसोबत वाईट वागायला काय गैर आहे?
तेरे कारण तेरे
मी तयार आहे.
सकाळी उठशील ना लवकर?
मम्मी, हम्म, हम्म.
का?
नाही, उठ सकाळी लवकर, पाणी ठेव, आम्हाला पण निघायचं ना आठला.
मम्मी,
मला साडेआठ पर्यंत जायचंच नाही.
पहिला
मला आठला निघायचं. आमच्या संगच निघ ना.
तुम्ही आठला निघणार, मी साडेआठ ला निघणार.
अरे, तुला साडेआठला पोचायचंय ना शाळेत.
अहो, ते साडेआठ होतात.
आणि निवांत पडून आराम करायचा
ते आठलाच जाणार आहे बनकी, तुम्ही काय साडेआठ करायला लागले?
बंद कर पहिला सांगून ठेवते.
तिथं बस भेटायला पाहिजे बाई, स्वारगेट वरून मुंबईची.
अगं हो हो, आराम कर तू. अगं मी देवळात गेले होते, हे गुरुजींनी त्याला सांगितलं तुला. हे घे.
ए, लाई ये ना कालच्या सारखी, मी लाईव्ह आले.
मला अजून दहा हजाराची गरज आहे.
बघ ना.
मी जे काम केलं त्याचे मला अजून पैसे हवे.
हो, इथं लागलंय तुला.
काय का आत्ताचे व्हिडिओ येतच नाही माझ्याकडे. पाचच आहे.
येते.
दिलीस ना?
कशावर टाकलीस?
निघ. हो, चालली आहे, जा तू. निघ.
फोन माझा आहे का नाही मला तेच समजत नाही.
लई शहाणा आहे हा गुरुजी. काय तर म्हणे मला अजून दहा हजाराची गरज आहे, मी जे काम केलं त्याचे मला अजून पैसे हवे.
ए बाई, रिमोट जपून ठेवा ग, तुम्ही असे हलवता म्हणून ते सगळं सगळं सेटिंग हलतं त्याचं टीव्हीचं.
मोठा शहाणा हा गुरुजी. लईच हाव वाढली याची. बघते ना याच्या हावरटपणाकडे बरोबर बघते. मम्मी, परत मम्मी म्हटलं ना तर हाणीन धरून. काय आहे? हो, कुठे निघालीस? आराम करणार होतीस ना? हो, पण माझं जरा काम आहे म्हणून मी जाते. अगं तुझं काम आहे ना, मी करते.
हाय.
नाही, उगाच प्रेमाचा ओलाविला दाखवायचा नाही. एकदा उत्तर दिलं म्हणजे माझं डोकं फिरवू नको, मी सांगितलं. आणि संध्याकाळी मला काम बाजूला घ्या. मला संध्याकाळी काम
नावाची नाव का चांगला वाचलं?
हं? मी पुण्याला असते. कोण आहे? शुभम
झोपी आली आहे तुला?
सोमने.
शाहिद हाय शेषनार शाहिद.
काय आहे एक लक्षात ठेवायचा, माझ्याशी अशा खेळ्या खेळायच्या नाही तर आधीच सांगून ठेवते.
शुभम पर.
शुभम सोनवणे.
तोडताव त्याला की
मैं पुणे से हूँ.
तो काहीतरी चूक करतो आणि ही भीती तुला.
हाय हाय, कैसे हो सब जन?
बाई, मी कुठे
संजय सूर्यवंशी. सब खाना खाए क्या सब लोग?
नवी मालिका पंधरा सप्टेंबर पासून दुपारी दोन वाजता स्टार प्रवाहवर. हा किती सुखाने स्वप्नात हरवला आहे, पण खोकल्यामुळे नुसती झोपमोड होऊ नये म्हणूनच विक्स वेपोरबचे नवीन
उम्र क्या है?
आप कहाँ कहाँ से है?
फॉर्म्युला मोठ्या पॉवरफुल मेंथॉल्स देतात सर्दी खोकल्यापासून आराम, ज्यामुळे विक्स वेपोरब दुरून
मैं पुणे से हूँ. उम्र क्या है? उम्र क्या करना है भाई
कशाचा?
जवळून
आपको?
तुझा जाई ना आवाज.
मला माहितीये.
आप सब मेरे भाई जैसे हो.
बैल भाई जैसा बाई.
तुम्हाला काय म्हणून बोलत जाऊ मी? काय म्हणा ताई, अक्का, काकू, मावशी, काय म्हणायचं म्हणा. माझं वय आहे आता पन्नास चालू आहे. मी सगळ्यांना दादा, ताई, अक्का असंच बोलते.
आणि
मावशी, आजी, आजोबा सगळ्यांना मी असं बोलते. मला पण बोललं तरी चालेल, मला काही राग नाही येणार. हो, आई समजलं तरी चालेल, मला खूप बरं वाटेल.
यांचा चिवडा शिंदे जेवणावरती मला
या.
गळा बरबटवल्यावर तू कपडे, खरंच कपडे तुझे छान चमकतील बघ छोटू शाळेचे. पट्टा आता इथंच होता, कुठे गेला निळावाला पट्टा त्याचा शाळेचा? छोटू, छोटू, मी काहीतरी विचारते.
माझी फॅमिली आहे माझ्यासोबत, माझी बहीण आहे, माझी सून आहे, छोटी दोन लेकरं आहेत.
आता घेतीये का ग तू औषध?
आणि मग ते कचरा झालं काय करू?
बरं, माझा चष्मा दे ना जरा.
सोनाक्यांचं जोरात गोळ्याची.
तिथं आपल्या जवळ मेडिकल आहे, तिथं कुठे मेडिकल आहे का पळत जायला?
हो. मेसेज का असं येतो? This message is help for you. Chandra
ये डिस्प्ले लगवाने और इसी फोन के चक्कर में बच्चे बेचारे पर एक मुसीबत भी आ गई।
भाभी के साथ हम अच्छी तरह से प्यार कर सकते हैं भाभी.
वो कौन सी मुसीबत, लास्ट में आपको पता ही लग जाएगा। मैंने छोटू से पूछा, पैसे वैसे लेकर आए हो? कहता हाँ भैया लेकर आया हूँ। पैसे गिनने पर पता लगता है कि ये सिर्फ एक सौ पाँच रुपए हैं। फिर छोटू का कहना है भैया मुझे पता है कि ये पैसे बहुत कम है और मुझे ये भी पता है कि आपका यूट्यूब चैनल है और देखना इस वीडियो से आपको बहुत ही ज्यादा सब्सक्राइबर आएंगे। मैंने भी कहा चलो देखते हैं। और इसी तरह छोटू के पैसे की मुसीबत मैंने अपने सिर पर ले लिया और मैंने छोटू को फोन बनाकर दे दिया। बाकी आपको क्या लगता है, ऐसा करना सही था? कमेंट करके आप जरूर बताना। ये बच्चा दीदी क्या
ती गोळी टाकली, फेकून दिली.
काय?
अगं, मलाच आठवत नाहीये मी कसली गोळी टाकली होती.
दीदी इस बार मूर्ति काफी अच्छी बनाई है,
कुठं?
अगं, दुपारी नाही.
लेकिन एक सजेशन दूं क्या?
बघ, त्याच्यावर नाव आहे का पॅरासिटामॉल?
दीदी आप इसमें नीले रंग की जगह केसरिया रंग का पीताम्बर करोगे तो बेटर रहेगा. मुझे पता है आपको कलर करने में मुझसे ज्यादा माहिती है, लेकिन मुझे इसमें केसरिया रंग का पीताम्बर ही अच्छा लगता है. अरे दीदी पानी पियोगे क्या?
चल बाई, सकाळी लवकर उठायचं.
भैया के लिए भी लाना. कौन भैया?
सोनाने.
अरे ये क्या रे?
कोई भी फालतू मैसेज मत करो प्लीज.
ये मेसेज होता
వాడు శుభమంకెన్ ఉండడు का? వాడు बोल ना मम्मी.
उसी बोरिंग लॉक स्क्रीन के साथ हो.
हा, बोल बाळा, बोल.
अरे भाई, दो हज़ार पच्चीस आ गया है, अब तो स्टाइल चाहिए, सिर्फ एक सेट और धमाका.
दुल्हन मिल गई.
मनोज कालिंदी. हो.
प्रॉपर्टी नाम करो, अभी शादी करूंगी.
हाय.
ने सारी प्रॉपर्टी अपने नाम कर ली और मेरे
हाय हाय हाय. मला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा please guys. Hi hi hi. అది వడి ఎందుకు తీసి పెట్టింది?
हॅलो.
ఇందే పడినాయి ఎంత తీసి
ఎక్కలు
ఆ.
పెడుతుంది నన్ను తీసలే నువ్వులే.
అరే దాంట్లో ఉంది తీయక్ నువ్వు ఇందు పెట్టు నేను తీస్తాను.
ఇది కొత్త ఉండదు నిన్న సన ఉండే.
ఇందే పెట్టిన నీకు అద్దే అనకన్నా.
ఎందాది
हमें फोन्स रिव्यू करने के लिए
హన్నింటికా వాడిని దుడ్డు.
हो बोल बोल.
हम्म. हम्म. బాల బిలా తెస్తూ
कोण आहे शुभम सोनोनी?
బస్సిట్ల
अगं నిన్న తగలేదు సనా సొక్క ఇడుతు నిందానే తగలేదు సాల్ట్
వాందలు ఎందు ఎందు అంటే కస్తావు. తింటూ
అరే దానికి పట్టి అన్.
గేమ్ పట్టాను సొక్క.
ఇప్పుడు తింటే
हा आहे कम्फर्ट.
చపాతీ तर असे कशन का वापस टाकून
पावसाळ्यात दुर्गंधात पूर्ण कम्फर्ट. पावसाळ्यातही
రేపు పోతుంది అప్పుడు వాన ఎంత ఉండదు అన్ని
हा.
कलर करावासा वाटला का?
బస్సులు బంద్ ఉన్నాయి.
రేపు పోతుంది అప్పుడు నువ్వు పని పోతావని.
का विचार केला कलर करायला किती वेळ लागेल रे?
రేపు పోతాం అప్పుడు సన్న.
का केसाची काळजी वाटते?
आवाज बंद करा ना त्याचा.
ఏం కాస్తి
Introducing Hibiscus and English Shampoo hair colour.
Hi guys, good night.
నిన్న బి అంటి ఉన్నది నందులు కూర అంటే.
झोपतो आता आम्ही.